आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशी खारी वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, 1 चमचा धने आणि 2 चमचे खोबरे घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता काय करायचं, तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे परतवून झाले की त्याच्यामध्येच आपल्याला बाकीचं सगळं साहित्य टाकून तेही व्यवस्थित आपल्याला शेंगदाण्याबरोबर परतवून घ्यायचं आहे. म्हणजे जिरं आणि धने छान असं भाजलं पाहिजे, म्हणजे त्याचा खमंग असा वास त्या वांग्यांना पण येतो. हे बघा, मस्त असं परतवून झालं, त्याचा कलर थोडासा लालसर झाला की काय करायचं, हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर, त्याचबरोबर लसूण आणि मिरचीचे तुकडे पण टाकायचे आहेत. मिरचीचे तुकडे कमी जास्त प्रमाणात तुम्ही टाकू शकता. तुम्हाला तिखट हवे असतील तर थोडेसे जास्त टाकायच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरमधून जाडसर असं बारीक करून घ्यायचं. आता थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून पुन्हा एकदा ते आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही. आणि हे पुन्हा एकदा फिरवून झाल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने ते जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता काय करायचं, इथं छोटी छोटी अशी वांगी घ्यायची. इथं मी 6 वांगी घेतलेली आहेत, ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. ते थोडा थोडा ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सगळी वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. जर किडके असतील तर ती काढून टाकायची. आता लगेचच आपल्याला हा मसाला त्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने भरपूर असा मसाला वांग्यामध्ये भरायचा, म्हणजे ती वांगी खायला खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. सगळी वांगी अशाच पद्धतीने भरून घ्यायची आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे होईल इतकं तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला ही वांगी सोडायची आहेत. आणि 2-3 मिनटं पहिल्यांदा आपल्याला ते तेलामध्ये तशीच परतवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने परतवून झाली की काय करायचं, त्याच्यामध्ये जो राहिलेला मसाला आहे तो वरून टाकायचा. आणि थोडंसं पाणी घालायचं. इथं 1 वाटी मी पाणी घातलेलं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही तर ती डाडारल्यासारखी होतात. आणि झाकण लावून आपल्याला 15 मिनटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये एकदा ती वांगी आपल्याला अशी पलटवून घ्यायची आहेत, म्हणजे ती सगळीकडून अशी व्यवस्थित शिजली जातात, कच्ची राहत नाहीत. आणि अशी पलटवून झाली की झाकण लावून पुन्हा एकदा आपल्याला ती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहेत. 15 मिनटं लागतात ही वांगी शिजायला. हे बघा, मस्त अशी वांगी शिजलेली आहेत. असं चमच्याने दाबून बघायचं तर चमचा आतमध्ये लगेच गेला तर समजायचं की वांगी मस्त अशी शिजलेली आहेत. आणि ही खारी वांगी तयार आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीने. आणि रेसिपी आवडली असेल तर लगेचच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.